तर आज एकदम आपण चमचमीत झणझणीत अशी डब्यासाठी ना कारल्याची भाजी पाहणार आहोत. अगदी 10 मिनिटांमध्ये ही कारल्याची भाजी तयार होती. तर चला सुरुवात करूया रेसिपीला वेळ न घालवता. Varsha's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर कारलं घेतलेलं आहे, साधारण हे पावशेर कारलं आहे. मी असं ना पातळ असं ना गोल कट करून घेतलेलं आहे. लाईट गेली होती त्याच्यामुळे मला कारल्याचा शॉट इथं काढता आला नाही, पण तुम्ही कारला असं ना एकदम पातळ असं कट करून घ्या आणि त्यातल्या ज्या जाड जाड बिया आहेत ना, कडक अशा बिया, त्या काढून घ्या. कवळ्या बिया ठेवल्या तरी काहीच हरकत नाही, कारण का जाड अशा बियांना जरा कडवट लागतात, त्याच्यामुळे त्या आपण इथनं काढून घेणार आहोत. तर अशा पध्दतीने आपण ना सगळ्यातल्या बिया काढून घेऊयात. अगदी 5 मिनिटं लागतात. न आवडणारे आवडीने खातील अशी कारल्याची भाजी इथं तयार होते. तर तुम्ही अशा पध्दतीने एकदा कारल्याची भाजी नक्कीच करून बघा. आमच्या घरात सगळ्यांना ही कारल्याची भाजी अशा पद्धतीची आवडते, तर तुम्ही एकदा करून बघा. तर काय करूया, एक छोटा चमचा आपण त्याच्यावर मीठ टाकून घेऊया आणि मीठ आहे ना कारल्याला पूर्ण ना लावून घेऊया. कारल्याला सगळीकडून मीठ ना छान प्रकारे लावून घेतलं ना की त्यातनं पाणी सुटतं आणि त्याचा जो कडवटपणा आहे ना तो कडवटपणा इथं पूर्ण निघून जातो. त्यामुळे मीठ आपण छान प्रकारे ना कारल्याला इथं चोळून घेऊया. हे बघा, अशा पध्दतीने मी चोळून घेतलेलं आहे. हे बघा, थोडंसं प्रेस केलं की पाणी सुटायला लागलेलं आहे. तर आपण जे मीठ लावून घेतलेलं आहे ते आता 5 मिनटं आपण ना असंच झाकण ठेवूया. 5-10 मिनटं ठेवून घेऊया, मिक्स करून घेऊया, एकत्र करून घेऊ छान प्रकारे हे कारलं सगळीकडं. आणि झाकण ठेवून आपण 10 मिनटं असंच हे कारलं ठेवून घेऊया. जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल ना तर तुम्ही ना आधी करून ठेवू शकता. टिफिनसाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हे बघा, 10-15 मिनिटांनी ना कारल्यातलं पाणी आहे बघा ते सगळं मिठामुळे सुटलेलं आहे. जे कडवटपणा असतो ना तो सगळा ह्या पाण्यामध्ये निघून जातो. आता आपण काय करूया, स्वच्छ कारलं ना 2-3 पाण्याने धुवून घेऊया, जेणेकरून जे एक्स्ट्राचं मीठ आहे ना ते सगळं निघून जाईल. आणि ना कारल्यातलं पाणी आपण पूर्ण नितळून घ्यायचं आहे. पाण्याचा अंश आपल्याला जराही ठेवायचा नाहीये. आपण कारलं शिजवताना जराही पाणी वापरणार नाही, त्यामुळे 2-3 दिवस हे कारलं ना आरामशीर इथे टिकतं. कढई घेतलेली आहे, त्यात साधारण 1 चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छानपैकी तापलं की आपण त्यात जिरा आणि मोहरी टाकून घेऊया. जिरा मोहरी आपण छानपैकी फुलून घ्यायचं आहे. छानपैकी फुललं ना की त्यातच ना 4-5 लसणाच्या पाकळ्या ना अशा ठेचून बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि एक कांदा ना मी असा उभा कट केलेला आहे आणि कढीपत्ता ना आपण पूर्ण पान त्याच्यामध्ये टाकून घेऊया, काडी आहे कढीपत्त्याची, आणि छान प्रकारे ना मिक्स करून घेऊया. कांदा थोडा लाल होईपर्यंत आपण इथे छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. ब्राउनिश असा कलर आपण कांद्याचा करून घेणार आहोत. इथं छानपैकी कांदा आता आपण परतून घेऊया. अगदी 5 मिनिटं लागतात, खूप वेळ लागत नाही. टिफिनसाठी एकदम छान अशी ही रेसिपी आहे. जराही आपलं हे कारलं इथं कडू होत नाही.
कांदा छानपैकी परतून घेऊया. एकदम साध्या सिंपल असा रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते, तर प्लीज पूर्ण व्हिडिओ पाहत जा तुम्ही. आणि रेसिपी जर माझ्या आवडत असेल तर फॅमिलीसोबत शेअर करत जावा. कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला तुम्हाला दिसतच असेल, तर त्यात आपण हिंग टाकून घेऊया. आता हिंग आपण टाकून छान प्रकारे परतून घेऊया त्याला. कांद्याचा कलर छानपैकी चेंज झालेला आहे आपला, ब्राउनिश असा कलर आपल्या कांद्याला आलेला आहे. तर आपण थोडेसे मसाले त्यात ॲड करून घेऊया, जसं की अर्धा चमचा मी इथं हळद टाकते, 1 ते 1.5 चमचा धना पावडर आपण वापरणार आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा ते 1 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथं करू शकता. आणि त्याचबरोबर कलरसाठी ना मी काश्मीरी लाल तिखट टाकते, साधारण 1 ते 1.5 चमचा. छानपैकी आता हे मसाले ना आपण मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे मसाले टाकताना. तर छानपैकी आता मिक्स करून घेऊया. कांद्याचा कलर बघा किती छान दिसत आहे आत्ताच. आणि जे आता कारलं पण घेतलं होतं ना, त्यातलं पाणी आपण पूर्ण नितळून घेतलं आहे, तर ते कारलं आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. पूर्ण पाणी आपण नितळून घ्यायचं आहे, पाणी आपल्याला जराही ठेवायचं नाही आहे त्याच्यामध्ये. तर कारला आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाला कारल्याला लागला पाहिजे अशा पध्दतीने आपण मिक्स करून घेऊया. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आता आपली भाजी इथं कारल्याची तयार होईल. चवीप्रमाणे मीठ टाकूया. लक्षात ठेवायचं आपण आधी कारल्याला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे कारल्यात थोडीशी टेस्ट राहते मिठाची, त्यामुळे चवीप्रमाणेच मीठ इथं टाकून घ्या. 1 चमचा आपण गूळ टाकलेला आहे आणि 1 चमचा आपण चिंचेचं पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया छान प्रकारे. तुमच्याकडे चिंचेचा कोळ नसेल तर तुम्ही चिंच वापरले इथे तरी काहीच हरकत नाहीये. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. पूर्ण ते गूळ आणि चिंचेचं पाणी ना त्याला लागलं पाहिजे कारल्याला. गरज पडत नाही चिंचेचं पाणी टाकण्याची, कारण का पूर्ण त्याचा कडवटपणा गेलेला असतो. पण अशा पद्धतीने एकदा टाकलं तर आणखी छान लागतं कारल्याची चव, आंबट गोड अशी. त्यामुळे आपण चिंच गुळाचा इथं वापर केलेला आहे. कारला आपलं इथं तयार झालेला आहे. कलर तुम्ही पाहू शकता. 10 मिनिटं आपण अशी मस्त वाफ देऊन घेतलेली आहे कारल्याला. इथं कारला आपलं छान प्रकारे शिजलेलं आहे बघा. उलटणे मी तोडून दाखवते. कारल्याचे 2 भाग इथं तयार होत आहेत. कारलं मस्त आपलं इथं शिजलेलं आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये कारलं इथं तयार होतं. हे बघा 2 तुकडे होत आहेत. तर अशा पद्धतीने टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा. सगळेजण आवडीने खातील याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि कारलं खाल्लेलं आपल्या डोळ्यासाठी खूप छान असतं, त्याच्यामुळं ना फायदेशीरच ठरतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने कारल्याची भाजी एकदा नक्की करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडलीच ना तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत आजची रेसिपी शेअर करायला मात्र विसरू नका. अशा साध्या सिंपल रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते, तर असा सपोर्ट तुमचा मला राहू द्या.
आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या फेसबुक पेजलाही तुम्ही फॉलो करू शकता. एकदम साधी सिंपल अशी मी कारल्याची भाजी तुम्हाला दाखवलेली आहे, ते नक्की ट्राय करा. दिसायला किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून आपण ती गार्निश केलेली आहे. भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही नक्कीच भाजी एन्जॉय करू शकता. कलर बघू शकता, दिसायला किती छान अशी आपली कारल्याची भाजी तर तयार झालेली आहे. तर रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.